काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, वय झाले की देह थकायला लागतो. थकवा हेच एक दुखणे होऊन बसते. जवळजवळ प्रत्येक इंद्रियाच्या व प्रत्येक अवयवाच्या तक्रारी सुरू होतात. स्वभाव फार अधीर बनतो, मेंदू अशक्त होतो, स्मरणशक्ती दगा देऊ लागते, पचन क्षीण होते. पण लहान मुलाप्रमाणे हे खावे ते खावे असे मनात येते. काम, क्रोध, लोभ, द्वेष इत्यादी विकार चटदिशी पेट घेतात. अशा अवस्थेमध्ये नामस्मरण व्यवस्थितपणे चालू ठेवणे सोपे नसते. पूर्वीचा अभ्यास असेल तर विकार आवरून व त्यांना बाजूस सारून नाम घेता येते. पण देहाला दुखणे येऊन जीव अस्वस्थ झाला असताना नाम नीट चालू ठेवणे कठीण जाते. माझा तर अनुभव असा आहे की देहदुःखामध्ये आणि दारिद्र्यामध्ये जो शांतपणे नामस्मरण करू शकतो त्याने परमार्थाची अर्धी मजल मारली असे खात्रीने मानावे. म्हणून देहदुःख अंगावर आले असता औषधपाणी प्रथम करावे आणि नंतर भगवंताची प्रार्थना करावी की माझे अनुसंधान जसेच्या तसे राहू दे. असे केल्यावर नामस्मरण चांगले चालेल. माझ्या ऑपरेशनच्या प्रसंगी हा अनुभव मला आला. देह दुःख ते सुख मानीत जावे ही अवस्था आणखी औरच आहे. माझे सद्गुरू अन्नाच्या पवित्रपणाबद्दल पुन्हा पुन्हा सांगत असत. ते म्हणत की नामस्मरणाचा परिणाम लवकर दिसून येण्यासाठी आपण खातो ते अन्न तीन अंगांनी शुद्ध असावे. एक, पदार्थ शुद्ध असावेत. दोन, अन्न शिजविणाऱ्याची मनोवृत्ती आपलेपणाची असावी. तीन, खाणाऱ्याची वासना पवित्रपणाची असावी.
एकदा असे झाले की एक गृहस्थ मला भेटण्यास आले. त्यांनी एका लहान डब्यात शिरा आणला होता. तो खाण्याचा आग्रह ते करू लागले. शिरा चांगला असला तरी तो पाहिल्यावर मला आतून न खावा असे वाटू लागले. नंतर समजले की त्यांनी तो विकत आणला होता. मला असे का वाटले याचा मी मनाने शोध घेऊ लागलो. तेवढ्यात हरकॉस याचा एक ग्रंथ माझ्या वाचनात आला. हरकॉसचे अनुभवसिद्ध सांगणे असे की प्रत्येक वस्तूला स्वतःची अशी स्पंदने असतात. प्रत्येक व्यक्तीला तिच्या वासनेची स्पंदने असतात. एखादा माणूस जेव्हा कोणत्या तरी वासनेने एखादी वस्तू घेतो तेव्हा त्या वासनेची स्पंदने तो त्या वस्तूभोवती निर्माण करतो. जो दुसरा कोणी ती वस्तू घेतो त्याच्या वासनेप्रमाणे त्या वस्तूची सारी स्पंदने त्यास अनुकूल वा प्रतिकूल होतात. एखाद्या सभेमध्ये हरकॉसला एखादे घड्याळ दिले तर त्याच्या स्पंदनावरून घड्याळाचा मालक तो बरोबर शोधून काढी. सांगण्याचा मुद्दा असा की आपण जे अन्न खातो ते साफ केलेले, स्वच्छ, शुद्ध, ताजे व फार संस्कारित नसलेले असावे. याहीपेक्षा अन्न तयार करणाऱ्याची वासना फार महत्त्वाची मानली पाहिजे. अन्न तयार करणाऱ्याच्या वासनेची स्पंदने त्या अन्नाबरोबर येणारच. ती अध्यात्माला अनुकूल करून घेण्यास एकच उपाय आहे. तो म्हणजे त्या अन्नाचा भगवंताला अथवा श्री सद्गुरूंना नैवेद्य दाखवणे होय. साधनी माणसाने सत्पुरुषांच्या हातून प्रसाद घ्यावा किंवा त्याच्या घरचे अन्न मागून घ्यावे. आपला सूक्ष्म देह नामाच्या स्पंदनांनी लवकर भरून जावा असे खरोखर वाटत असेल तर बाजारचे खाणेपिणे शक्य तितके टाळावे. नियमित वेळी नियमित प्रमाणात स्वच्छ, साधे व ताजे अन्न खावे. ते खात असताना सुद्धा नामाची वासना ठेवून खावे. सत्पुरुषाच्या घरचे अन्न शक्तियुक्त असते. नामाची वासना ठेवून ते सेवन केले नाही तर स्वार्थबुद्धी बळकट बनत जाते. अन्नाच्या सेवनाला पावित्र्याची पार्श्वभूमी राहिली नाही हे माणसाची बुद्धी भ्रष्ट होण्याचे एक महत्त्वाचे कारण आहे. असो. साधकहो, प्रत्येक माणसाच्या जीवनात असे काही सुखाचे व दुःखाचे भोग येतात की त्यांचे कारण सांगता येत नाही. परंतु नामस्मरणाने आपल्याला आपल्याच देहाकडे वेगळेपणाने पाहता येऊ लागते. ही युक्ती कशी काम करते हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.